की जेव्हापासनं हे पटाची म्हणजे बंदी हटवली, परंतु आज म्हणजे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जो आपले पटप्रेमी आहेत त्यांना एकच सांगू इच्छितो, ज्याप्रमाणे पटावरची म्हणजे शासनाने बंदी हटवली, कारण की हा म्हणजे नुसता शर्यत पुरता आणि म्हणजे आपण जो पैसे लेवा दावा करतो तिथपर्यंत सीमित नाही राहिला पाहिजे. विचार तसा काळ आला होता की बैलापासून आपण बैलजोडी आणि शेतकरी यांच्यात म्हणजे पुष्कळसा दुरावा निर्माण झाला होता. त्याला पूर्ण म्हणजे बैलगाड्यामध्ये आपला नाव चांगला म्हणजे लौकिक केला. आणि विशेष करून तुम्हाला सांगू इच्छितो की माझा जो छंद आहे शर्यतीचा नाही आहे, त्याच्यामध्ये सर्व जो आमचे मित्र ग्रुप तो सर्व बैलांचे मालक तेच आहेत.
हां.
आणि विशेष करून हे जो आमची जो संपूर्ण टीम आहे जो नेहमी म्हणजे बैलांच्या पूर्ण म्हणजे देखभाल करतात, त्यांना वेळेवेळेवर सर्व म्हणजे त्यांच्या अन्न झाला, त्यांची औषधी झाला सर्व पुरवतात आणि शून्यातून विश्व कसा निर्माण करणार आहे म्हणजे हे एक उदाहरण म्हणून आमचे एक चाहत ग्रुप आहे.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि भंडारा जिल्हा बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करून सर्वात आधी व्हिडिओ बघा.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत प्रसिद्ध गाडा मालक नंदू भाऊ रहांगडाले आहेत. चाहत ग्रुप येरली या नावाने यांचे बैल पळत असतात. भंडारा, गोंदिया आणि मध्य प्रदेश इथे यांचे आणि यांच्या ग्रुपचे नाव प्रसिद्ध आहे. नमस्कार नंदूभाऊ, भंडारा जिल्हा बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे.
नमस्कार.
आणि सर्वात पहिला प्रश्न, अं, तुम्हाला हा छंद कसा का लागला?
सर्वात अगोदर तुम्ही इथपर्यंत माझ्या घरापर्यंत आल्या तर तुमच्या यूट्यूब चॅनल आणि तू विशेष करून जो तुमची टीम आहे यांना शुभेच्छा देतो की जो तुमचा यूट्यूब चॅनल आहे, जसा तुम्ही आता पूर्ण भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये गाजता असा नेहमी पूर्ण महाराष्ट्रभर गाजा.
हां,
आता त्याच्यानंतर विचारा, आता काय विचारायचं तर.
तुम्हाला बैलगाडा शर्यतीचा छंद कसा का लागला नंदू?
छंद म्हणजे मी अगोदर म्हणजे वयाच्या दहा ते पंधरा वर्षाचा होतो तर तेव्हापासनं आमच्या गावात आणि आमचे भरपूरसे म्हणजे जो आमचे मोठे भाऊ वगैरे आणि आमचे नातेवाईक आहेत आणि काही मित्रमंडळी आहे, तर त्यांना बैलांचा छंद होता. तर आम्ही अगोदरचे शेतकरी कुटुंबातले, तर आमच्या इथं अगोदरपासनं बैल म्हणजे चांगले मोठे मोठे जोड्या राहायच्या, परंतु काही कारणास्तव विचार तसा काळ आला होता की बैलापासून आपण बैलजोडी आणि शेतकरी यांच्यात म्हणजे पुष्कळसा दुरावा निर्माण झाला होता. तर आणि काही दिवसाच्या नंतर आता म्हणजे बैलगाडाच्या या नावाने बैलगाडा शर्यत हा इथपर्यंत सीमित आहे, परंतु मी आता कमीत कमी दोन ते तीन वर्ष झाला आमच्या येरलीमध्ये आम्ही पट भरवतो. पट भरवल्याच्या नंतर बाहेर गावून पूर्ण म्हणजे छत्त एम पी महाराष्ट्र इथल्या भरपूर जोड्या आल्या. आमच्या गावकरी म्हणजे आमच्या येरलीवासियांच्या मार्फत आमच्या गावात आम्ही चांगला दिव्य दिव्य पटाची योजना म्हणजे आयोजन केला. पटाच्या माध्यमातून जोड्या आल्या तर आम्हाला पण कुठं ना कुठं वाटला की अगोदर आमच्या इथं पण मोठे मोठे जोड्या असायच्या, परंतु आता आम्ही ट्रॅक्टर आणि आता कसा म्हणजे तंत्रज्ञानाला आणि पूर्ण त- त्या- त्यांच्या म्हणजे अं, याच्याना जोड्यांच्या म्हणजे प्रमाण कमी झालं होत आला होता. परंतु महाराष्ट्र शासनाच्या याच्यात अभिनंदन करायला लागाल की जेव्हापासनं हे पटाची म्हणजे बंदी हटवली, परंतु आज म्हणजे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जो आपले पटप्रेमी आहेत त्यांना एकच सांगू इच्छितो, ज्याप्रमाणे पटावरची म्हणजे शासनाने बंदी हटवली, कारण की हा म्हणजे नुसता शर्यत पुरता आणि म्हणजे आपण जो पैसे लेवा दावा करतो तिथपर्यंत सीमित नाही राहिला पाहिजे. हा माझ्या माझ्या बैलांचा छंद म्हणजे हा की जेव्हा जो काही बैल म्हणजे बैल मी अगोदर जो घेतले लोक म्हणजे माझ्या प्रत्येक अ, मुलाखतीत तुम्ही बघितले असाल की लोक दहा लाख पंधरा लाख वीस लाखाचे बैल घेतात, परंतु जेव्हा आम्हाला बैलाचा छंद लागला तर आम्ही एक पंजाबवरून सर्वात अगोदर आमचा जो पहिला बैल आहे सम्राट आणि एक सुंदर ते एक म्हणजे एक अ, जोडा बोलवला गोऱ्यांच्या एक घर घरगुतीच्या हिशोबानं, परंतु ते धावण्याकरता निघाले. त्याच्यानंतर सिकंदर आता ते बाहेर आहे आपला, तर ते बैल आणि त्याच्यानंतर डुंडेर आणि ते सांबा. आता एक आमचा जो चांगला नामांकित बैल होता सांबा, तो काही म्हणजे आता दोन तीन महिन्याच्या अगोदर तो दगावला तर प्रकृती खराब झाल्यामुळे. तर ते एकदम म्हणजे त्या बैलांची परिस्थिती एवढी वाईट होती, तर भगवंताचे एक आम्हाला आशीर्वाद की ते जो अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये जो बैल होते ते आम्ही घेतला, त्यांना पूर्ण त्यांना म्हणजे चार म्हणजे त्यांच्या खुराक पाणी सर्व वेळेवर वेळेवर त्यांना सर्व औषधी दिल्या. ते बैलांनी आपल्याला पूर्ण म्हणजे बैलगाड्यामध्ये आपलं नाव चांगला म्हणजे लौकिक केला. आणि विशेष करून तुम्हाला सांगू इच्छितो की माझा जो छंद आहे शर्यतीचा नाही आहे, म्हणजे माझा जो छंद आहे शर्यतीचा नाही आहे, मी फक्त एक प्रतियोगिता म्हणून आणि बैलांचा आपला कौशल्य का असते आणि आपण एक सांगून म्हणजे सांगू इच्छितो की आपल्या जर मनात अगर जिद्द असली तर माझ्या काही श्रेय नाही.
हा. हा.
मी अगोदर नेहमीच सांगत असतो की माझ्या घरी तर आमच्या टीमवर्क, आम्ही आमच्यामध्ये सर्वात मेन आहे टीमवर्क. आमची टीम आमची टीम सशक्त आणि मजबूत आहे, त्यामुळे आमच्याकडे जो पूर्ण जो बैल आलेले आहेत तर त्या जो एक नंबरचा जो आम्हाला जो छंद लागला आहे तर त्या बैलांच्या जो देखरेख आहे आणि त्यांची जो व्यवस्थित जो आमचा मित्र परिवार आहे म्हणजे चाहत ग्रुप, मी नेहमी सांगत असतो की आमच्यामध्ये कोणी मालक नाही आहे, आमच्यामध्ये सर्व जो आमचा मित्र ग्रुप तो सर्व बैलांचे मालक तेच आहेत. आणि विशेष करून हे जो आमची जो संपूर्ण टीम आहे जो नेहमी म्हणजे बैलांच्या पूर्ण म्हणजे देखभाल करतात, त्यांना वेळेवेळेवर सर्व म्हणजे त्यांच्या अ, अन्न झाला त्यांची औषधी झाला सर्व पुरवतात आणि शून्यातून विश्व कसा निर्माण करणार आहे म्हणजे हे एक उदाहरण म्हणून आमचे एक चाहत ग्रुप आहे. अजून विचारू शकता.
सध्या आपल्याकडे किती बैल आहे?
आता सध्या आपल्याकडे इथं तर सात बैल आहेत. आमची एम पीला एक माझ्याकडे काळ्या कलरचा म्हणजे जो बाबाभाई आपले नांदीवाले सोहेबभाई त्यांच्याकडचे काजल आणि एक सिंग म्हणून आहे, ते जर्रा मोगामध्ये एक जोडा अजून आहे. तर आता आमचे उद्याला बैल पूर्ण एम पीलाच चालले. आम्ही अगोदरच डिसाईड केला होता की आम्ही एक तारखेला आम्ही एम पीमध्ये तर एम पीमध्ये खजिने सीताखो तिथं एक घर म्हणजे आमच्या नातेवाईकाचं एक घर आहे, तर तिथं आता आमचे बैल उद्यापासून जाणार आहेत आणि आतापासून आपण म्हणजे पटाच्या तयारीला लागलेला होता.
तर बारिशभर कशी काय तयारी राहील तुमच्या बैलांची?
आमच्याकडे ब बारीसभर आम्ही आमचे जो बैल आहेत काही जो आमचे नातेवाईक आहेत जो मित्रपरिवार आहे त्यांच्याकडे सर्व बैल आम्ही डिवाईड केला होता आणि याच्यातले काही बैल विकून झाले. आणि राहिली गोष्ट आपल्याला जो बैलांचा जो त्यांच्या जो त्याची देखरेख आहे तर आम्ही पोळ्या म्हणजे अगोदर एक महिन्याच्या अगोदर जे शेत शेतात गेले, काही बैल शेतामध्ये शेती केला आणि त्याच्यानंतर सर्व परत आपल्या ठिकाणी आणला. आता सर्वांना आपण सज्ज केला. याच्यातले काही बैल आपलं सेल पण करायचे आहेत. आपला म्हणजे विशेष म्हटला तर बैलगाडा हा छंद आपला नंतरचा आहे. आपण धंद्यावर पण फोकस करतो, पण ते एक नावाकरिता आम्ही नुसत्या पैशाकरिता म्हणजे बैलगाडा शर्यतमध्ये आम्ही इन्व्हॉल्वमेंट नाही आहोत. आमचं एकच आहे की आमच्या माध्यमातून कुठं नाही कुठं बैलगाडा का होते आणि जो शेतकरी आहेत त्यांना एक सांगू इच्छितो की आपण पंजाबचे इकड तिकडचे बैल घेतो, आपण ना बघितलेले फक्त यूट्यूब आणि मोबाईलवर पाहिलेले डोळे बंद करून आपण बैल घेतो. त्याकरिता अगर आपले जो काही शेतकरी जो बांधव आहेत त्यांच्या इथं जो बिचारे राबराब करून मेहनत करून छोटासा एक बच्चूला मोठा करतात, तर त्या बैलावर अगर त्यांनी अगर शेतकऱ्यांनी अगर मेहनत दिली तर माझ्या तर असा एक मध्ये आत्मविश्वास ठामपणे सांगू इच्छितो की जो दुधाळी म्हैस असो किंवा दुधाळा गाय असो त्याच्यापेक्षा आपण एक छोट्याशा बछड्याची किंमत त्याला अगर मोठा केला, अगर एक ते दोन वर्ष अगर आपण त्याच्यावर मेहनत केली तर म्हणजे आत्मविश्वास म्हणून सांगतो की त्यांना अगर चांगली अगर तालीम दिली तर आपण त्या जो वीस हजारचा बैल असतो त्याला आपण दोन ने वीस लाखाच्या विकू शकतो. हे एक म्हणजे शेतकरी बांधवाकरिता एक विशेष म्हणजे बाब आहे, त्यांनी अगर लक्षात घेतला तर आपण हा प्रयोग करू शकतो.
तुमचा मत असं आहे का तुम्ही डायरेक्ट बैल न घेता घरी बैल बन- तयार करून ते करा, शर्यत करा.
हा हा बिलकुल बिलकुल बिलकुल. कारण प्रत्येक शेतकरी आज शेतकऱ्याची द म्हणजे तुम्हाला माहित आहे स्थिती काय, कारण की तुम्ही शेतकरी कुटुंबातून असणार. आज शेतकऱ्याला आपण म्हणजे धानाचे रेट बघा, खताचे रेट बघा, मग त्याच्या रोजी म्हणजे ते लागते, तर त्याच्या प्रत्येकावर पूर्ण म्हणजे आकलन केला तर शेतकरी अगर नीलबट्टे सन्नाटावालाच काम आहे. तर त्याच्याकडे शेतकऱ्यांना एक गाय म्हैस आणि दुसरा आता जो पट गा म्हणजे बैलगाडा शर्यत आता सुरुवात झालेली आहे आणि याच्यावर जो बंदी जो हटलेली आहे तर त्यांना अगर योग्यरित्याने अगर आपण अगर लक्ष दिला तर आपण विशेष करून आपण अगर एक अगर शेतकरी कुटुंबाचं उदाहरणार्थ आमचे असं मामाजी आता भगतजी यांच्याकडे आम्ही एक पंजाबवरून जोडी बोलवली होती, परंतु आता ते त्यांना सेल करणार आहेत. आणि मी तर आपण इकडे पंजाबला जातो, इकडे तिकडे जातो, त्याच्या ते घरी अगर आपण गेला आणि खेड्या खेड्यात अगर गेला तिथून वीस हजार तीस हजार पंचवीस हजारचे अगर आपण अगर चांगले अगर गुरं आणि गोरे काढला तर त्यांना आपण चांगले मोठे म्हणजे चांगले प्रख्यात बैल आपण घडवू शकतो.
पेक्षा घरी बनव. काय सांगाल नियमाबद्दल आपल्या एरियातल्या पट समितीच्या?
आपल्या याच्या परिस्थितीचा नियम एकदम छान आहे, परंतु आपण जो विशेष करून जो आम्हाला एक चांगला अनुभव आला, मागच्या वर्षी आम्ही साकोली पट्ट्यामध्ये भरपूरसे पट्टा केला, तर त्या पट्टामध्ये अशी परिस्थिती जो हातघडीवाला जो सिस्टम होता तर त्याच्यामध्ये काही काही जो कमिटी असतात तर त्यांचे जो जवळचे असतात तर ते त्यांनाच ते पॉईंट म्हणजे बैला माझ्या सर्व पट क समिती आणि कमिटी यांना एक अनुरोध आहे की जो बैल धावणार आहेत तुम्ही खरोखर जो त्याचे मानकरी आहेत तर त्याच जोड्यांना तशा प्रकारे तुम्ही आपले पॉईंट द्या.
त्यांना
प्रत्येक पट समिती तशा नाही आहेत, काही काही पटसमिती आमच्या लक्षात आल्या की त्यांनी आपला गाव किंवा आपला अगर म्हणजे परिसर म्हटला किंवा आपलं जर जवळच्या म्हटला तर त्यांच्या जव जोड्या नाही पण लागत होत्या तरी त्यांना त्यांनी घेतला.
जवळच्या.
आम्हाला नंबर एक पर्यंत म्हणजे पोहोचण्याकरता एवढे संघर्ष करायला लागले की त्या ठिकाणी बैलांच्या तर आमच्या पळ होताच, परंतु आम्हाला पण कुठं ना कुठं म्हणजे दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला. परंतु बघा, ज्यांच्याकडे धावणारे बैल आहेत त्यांना कोणी कितीही दाबवायचा प्रयत्न करत ते दबू शकत नाही. तर त्याच प्रकारे आम्ही आम्ही अगोदर सुरुवात सतरा नंबर पंचवीस नंबरपासून सुरुवात केली. आमच्या शेवट एक नंबरच्या आम- आटोपला आमची जो संपूर्ण टीम याच्या सालेभाटा, मी नेहमी सांगत असतो की जे सालेभाट्याचे सरपंच आहेत खुमेशभाऊ भोपशे, ते माझे मित्र आहेत आणि त्यांनीच म्हणजे या पटाच्या याच्यात म्हणजे जो बैलाचा जो मला जो छंद लागला तर त्यांच्यात बहुत मोठा हात त्यांचा आहे. त्याच्यानंतर वीरू भाऊ आहेत, आमचे चेतन भाऊ आहेत, आता आमच्या त्यांच्यासोबत चांगले संबंध आहेत. त्यांचा जो बादल बैल होता आमच्या, आता आमचे मामाजी आहेत कटरे मामाजी, त्यांना तो विक्री झालेला आहे. तर आमचा जो हा बोरिया बैल आहे याच्यामध्ये शेवटपर्यंत चांगला धावले तर आम्हाला बरं वाटलं.
यावर्षी तुम्हाला वाटते का ते पुण्याकडले नियम वगैरे इकडे लागू झाले पाहिजेत म्हणून?
व्हायला पाहिजे, कारण की जो बिचारे आपले सवार आहेत म्हणजे आपण जो कातकर म्हणतो तर त्यांच्या मागे पण कुठं ना कुठे एक परिवार असते.
हो.
आणि आपण अगर छोटासा अगर गाडीवरून अगर आपण जसं अगर प- समजून चला अगर स्लिप झाली अगर तिथून पडलो तर आपल्याला डोक्याला इंजुरी होऊ शकते. शरीरातला सर्वात म्हणजे महत्त्वाचा भाग आपला डोका, आपले हातपाय कुठं बी काय झाला तर आपण नाही करू शकतो. डोक्याला अगर कुठं जर लागला तर जसं त्या ज्या प्रकारे महाराष्ट्र शासनाने हेल्मेटची बंदी आणली आहे तर त्या प्रकारे प्रत्येक गाडी मालकांना आपण ते तर बोलू शकत नाही की आपल्या इकडे ते नियम लागू होणार आहेत. बाकी त्यांनी आपल्या परी हेल्मेटची तर नाही बोलत, कारण की जो सवार आहेत आमचे सवार बंधू आहेत, कारण की जो जे काही असतात ते सवारावर निव- अवलंबून असते आणि ते आपला जानाची म्हणजे जोखीम आणि जानाची बाजी लावून आपले बैल स म्हणजे ते हाकतात. तर त्याकरिता सर्व माझे जो कातकर आणि जे सवार बंधू आहेत त्यांना एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही अगोदर आपली जोपासना करा, त्याच्यानंतर बघा पैसा आणि आणि बक्षीस हे तर कधी पण येऊ शकतात, परंतु अगर त्यांच्या अगर जीवाला अगर कमी जास्त काही झाला तर त्याच्यात त्यांच्या परिवार जो त्यांच्या मागं असते तर त्यांना सा- कोणी सांभाळणार असणार नाही. त्यामुळे कुठं ना कुठे जो नियम आहेत त्यांची अंमलबजावणी ठीक आहे लागू तर तिकडे झाले आहेत, परंतु आपल्या इकडे अगर अंमलबजावणी तर बरं होईल.
तर असा आपला एक प्रश्न आहे का आता आपल्या एरियातले जे पट आहेत ते पाच ते सहा महिने बंद असतात पावसाळाभर, त्याचा काही वगैरे नियोजन?
आपल्या ह्याच्यात बघा तुम्हाला एक सांगतो, पाच ते सहा महिने जो आपले जो बंद असतात पट, तर त्यांच्यामध्ये जो आपले जे शेतीचे काम असतात तर इकडून तिकडून आपले एक ते दोन महिने फक्त ते काम असतात. आणि जास्त पावसाळा असला त्याच्यामुळे आपल्याला कुठं जो मैदान असतात, आता माझे नेहमी आता पुणा मुंबई आता माझी पुष्कळ चक्कर चालू असतात, तिकडे बघितलो मी, तिकडे मैदान होत. आपल्याकडे पण असे भरपूरसे मैदान आहेत की आपण पावसाळ्यात पण करू शकतो. परंतु विशेष करून म्हणजे गोष्ट अशी आहे की आपल्याकडे जो काही जो नामांकित जो मैदान आहेत जिथं पावसाळ्यात जमू शकते, तर मी तर म्हणतो त्या गाववालेच नाही तर ते परिसरातले अगर पटप्रेमी अगर आपण एकत्रित झालो आणि त्या मैदानात आपण अगर नेहमी ज्या प्रकारे आता आपल्या इथं अं, मसली आहे, भावळ आहे, येडमाकोट आहे, परंतु ते नुसते शर्यतीपुरते सीमित आहेत.
सर
तर माझ्या तर असा मत आहे की जसं आमच्यासारखे जो काही गाळा मालक आहेत आम्हाला शर्यत जमत नाही, आम्ही बैलावर सट्टा लावत नाही. आमच्या जो काही आहे आम्ही म्हणजे सेकंदच्या पटावर आम्ही निर्भर असतो.
सेकंदच्या पटात
तर त्यामुळे अगर आपण अगर सर्व कमिटी अगर एकत्रित झाला आणि जे आपल्या परिसरात अगर एखाद चांगला अगर मैदान आहे तिथं अगर सर्व एकत्रित अगर आपण अगर बक्षीसचा अगर पट अगर भरवला तर आम्ही पुढच्या वेळेस काही ना काही विचार करू.
ठेवला. आता तुम्ही एवढ्या रुपयाचे जे बैल घे- खरेदी केला ते तुमचे पैसे निघतात काय
हो बघा, आपण मी अगोदरच सांगितलो की आपण पैसे कमवण्याकरिता आपण म्हणजे ब- बैल नाही पालत, आम्हाला नावासाठी.
नावासाठी?
आणि विशेष करून अशी परिस्थिती निर्माण होते कधी जो आमच्याकडे जो नऊ दहा बैल आहेत, आमच्याकडे एकच बैल म्हटला तर त्या पूर्ण जेवढी लागत लागली नाही आहे तेवढ्यात एकच बैल काढू शकते. नेहमी मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहो की शेतकरी बंधूंना, उदाहरणार्थ आता जसं आमच्याकडे बोरिया बैल आहे, बरोबर, आम्ही त्या तिथून घेतलेलं. आता त्या बैलामध्ये पंधरा ते वीस लाखाची मागणी झाली म्हणजे झालेली आहे, परंतु मला पूर्ण जो आता जो काही बैल आहे जो सेल आउट करायचे आहेत, तर जोपर्यंत मैदानात धावणार नाही जोपर्यंत आपण जे न बघणारे बैल आपण म्हणजे घेऊन टाकतो, परंतु अगर आपल्याकडे अगर पूर्ण पाहिले देखले अगर बैल राहिले तर कुठं ना कुठं जो पटप्रेमी असतात जेव्हा त्यांच्याबद्दल पूर्ण माहिती असते आणि ते आपण बैली खरेदी बैल खरेदी करत असतो. तर माझा तर हा मत आहे की अगर आपल्याकडे कोणी जर जवळचे असले तर माझ्या आधी पैसा सर्व काही नाही आहे. अगर ज्या अगर कोणीवर खरोखर म्हणजे खरोखर पटप्रेमी आहे आणि बैलप्रेमी आहे आणि त्या बैलप्रेमीला अगर बैल लागत असेल तर जे वस्तू आपण पंधरा ते म्हणजे वीस लाख या पाच लाखची देतो तर आपण त्याच्यात पाच पन्नास एक लाख रुपये कमी बी कमी करून आपण त्यांना ते आपण बैल, कारण की आपला डोळ्याच्या समोर असतील आणि आपलं नाव कुठं ना कुठे चालत राहील.
बैल मालकासाठी काय सांगा?
बैल मालकांना माझे एकच अनुरोध आहे आणि एकच विनंती आहे की बैल मालकांनी नुसत्या पट्टापर्यंत जो आपण जो आपले जो कितीतरी वर्षाचे संबंध आहेत ते संबंध आपण जो खराब करतो, म्हणजे माझ्या मते म्हणजे माझे हे दोन छंद एवढे वाईट आहेत की याच्यामध्ये रक्ताचा भाऊ असो किंवा किती जवळचा मित्र असो किंवा नातेवाईक असो, एक बट्ट पाच म्हणजे बैलाच्या पट आणि दुसरे कोंबड्याची काती, हे असे वस्तू आहेत की संबंध कधी खराब होतील. तर त्याच्यामुळे जो आपले बैल मालक आहेत, गाडा मालक आहेत, तर त्यांना एकच विनंती आहे की त्यांनी जो काही काही जो गोष्टी असतात तर ते इकड तिकड दुसऱ्याच्या म्हणजे कानात न लक्ष देता आपण बैल मालक सर्व एकत्र जर असलो तर आपण आपला जो हा जो म्हणजे मी तर म्हणतो हा खेळ एका प्रकारचा खेळ आहे, तर त्या खेळावर आपण कुठं ना कुठं सामोरं सर्व आपुलकीने आणि एकत्रितपणे सर्व भाईचाऱ्याने आपण जो पट आहे पटाच्या नावाला आपण सामोर वाढू आणि सर्व आपण जो बैल मालक आहे, जोडा मालक आहोत, सर्व आपण एकत्रित राहून आपल्याला आपल्या बैलांचे कौशल्य कशा प्रकारे दाखवू शकतो आणि ज्यांचे बैल पडतील तो तो एक नंबर धावणारच आहे कोणी. आणि या बैलामध्ये दोनच वस्तू आहेत, एकची हार आणि एकची जीत लागत आहे. तर जास्त जर कोणी जिंकला तर जास्त म्हणजे अति उत्साह नाही पाहिजे आणि हारला तर अति म्हणजे निराश नाही पाहिजे. हे दोन वस्तू लक्षात ठेवला तर बरं होईल.
तुम्हा- तुम्हाला सर्वात जास्त आवडणारा बैल कोणता आहे?
मला माझे तर सर्वच आवडणारे बैल आहेत.
हा,
माझ्या घरी तर सर्वात जास्त काही नाही, आम्हाला आपलं एकच असतं की जो बैल धावते, आपले जनावर आहेत आणि मुके जनावर आहेत त्यांच्याकरिता हे फक्त समजू शकतात, बोलू नाही शकत, त्याच्याकरिता जो सर्व बैल आहे एक नंबर धावणारा पण मला तेवढाच आवडते आणि जो सर्वात शेवटले धावते तो पण, कारण की आपण एक नंबरवरूनच मी सांगितलं अगोदरच आपण शून्यातून सुरुवात केली.
सुरुवात केली.
अं, आपल्या माणसांबद्दल काय सांगाल?
आमचे माणसं नाही, सर्व आमचे हा परिवार आहे. आमच्या याच्यात माणसं काही विषय नाही आहे, कारण की एक आम्ही एक परिवारसारखा जोपासतो ना. जेवढा बैलांच्या प्रती जेवढा मला लगाव मला तर आहे, परंतु जेवढा माझ्या अधिकार नाही तेवढा सर्व जो आमची टीम आहे आणि हे जो बैलांच्या प्रती यांचा जो प्रेम आहे तर तो न विसरणारा.
कातकर कोण कोण आहेत त्यांचे नाव सांगा तुमच्याकडे.
आमच्याकडे सर्वात पहिले आमचे ते बबलू भैया. सर्वात अगोदर तर आम्ही जेव्हा सुरुवात केली तर आमच्याकडे शैलेंद्र वनवे म्हणून भाऊ होते, तर ते नेहमी याचे आमच्या गावातच पट्ट्या मारायचे. आमची सुरुवात तिथून झाली. मग त्याच्यानंतर बबलू भाऊ आहेत आपले एम पीचे सवार, त्याच्यानंतर पवन, आता सध्यामध्ये आमच्याकडे शिवभैया आहेत आणि अर्जान, हे दोन लोक चालवतात.
चालवतात. येणाऱ्या युवा पिढीला काय सांगा?
माझ्या येणाऱ्या युवा पिढीला एकच आहे की जो बैलाचा छंद आहे ते तिथपर्यंतच ठेवा. सर्वात अगोदर आपला परिवार पहा. घर परिवार पाहिल्याच्या नंतर पट अशी वस्तू मी सांगितलं म्हणजे आम्ही एक धंद्याचे मी सांगा आपण धंदेवाले, माझ्याकडे तुम्ही बघताच माझे दुसरे धंदे वेगळे आहेत. मी राजकारणामध्ये सक्रिय, आता पंचायत समिती सभापती आणि आता पंचायत समिती सदस्य पण आहे. तर आपल्या जो लोकांच्या प्रती जो आपुलकी आहे त्या पटापासून मला एक फायदा झाला की आपण जो शेतकऱ्यांच्या बद्दल जो विचार होते आणि बैल मालक जसं आपण नेहमी दुरून दिसत असं नसते, त्यांच्या मग किती परिश्रम असते, किती मेहनत असते, त्याच्यात पूर्ण टीम आणि परिवार कसा इन्व्हॉल्व असते, तर ते आपल्या जेवढं लक्षात आला. आणि सर्वांच्या जो भेटीगाठी आहेत सर्वांसोबत म्हणजे एकामेकाला म्हणजे ओळखण्याचा जो प्रयोग आहे, कारण राजकारण आज आहे आणि उद्या नाही, परंतु माणुसकी आणि प्रेमभाव हा नेहमी जीवनभर आपला सदैव आपल्यासोबत राहणार.
जर कुणाला तुमच्या बैलासोबत बैल पळवायचे असते त्याचं नियोजन कसं असतं?
आमचं खुला मैदान आहे बिलकुल. आमचं आम्ही अगोदरच बोललो आहे, अगोदर तर आमच्या सर्वात अगोदर प्राथमिक म्हणजे प्राथमिकता आम्ही आमच्या घरच्या बैलांना देतो. अगर आमच्या बै बैलांमध्ये अगर ते अगर कुठं ना कुठं अगर आमचे कमी आहेत बैल आणि अगर कोणता अगर जास्त अगर पळणार पळणारा बैल आहे, अगर त्याची अगर इच्छा झाली की आपल्या बैलामध्ये आपण टाकू, तर म्हणजे अहंकार आपल्यामध्ये नाही, कारण की आज आपला बैल धावत आहे, उद्या चालून त्याच्या बैल धावू शकते, तर त्याच्याप्रती एकामेकाच्या आपण मदत करायला कधी सहकार नेहमी असतो, तयार असतो.
अजून काय सांगाल आता? आता सुरुवात कधी होणार आहे पटाची यावर्षी?
बस काय नाही. आम आता पहिला मैदान तिथं सत्तावीस तारखेला झालेलं आहे कुसुंब्याला, तर आमची तिथली तयारी सुरू आहे. परंतु आमचा आता एक आमचा डेपो होता घाट, तर इथं पांजरा घाट म्हणून होता, तर पांजरा रेंगेपार पांजरा तिथला मैदान अगोदर पुष्कळ प्रख्यात होता. आता तिथली रेती वगैरे बी आमचे ढिगं सटलेले आहेत. आता आमची प्लॅनिंग आहे की तिथं पण मैदान काढायचं तुमसर तालुक्यात आणि मोहाडी तालुक्यामध्ये उसरला एक गाव आहे जिथं आम्ही पट्टी घालतो.
पहिला
आता सर्व समिती आणि सर्व प्रे पटप्रेमी आम्ही विचार करू आणि आमचा विचार हाच राहील की जसा एम पीमध्ये सुरुवातीला पट होतात सेकंदचे, तर आमची तयारी राहील की आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात तुमसर तालुका किंवा मोहाडी तालुका आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये सर्वात पहिले सुरुवात व्हायला पाहिजे.
पहिला पट. ते जसं आता सध्या आपल्याकडे होळीचे पट चालू आहे, त्यांना काय सांगाल?
हम्म. होळीच्या बद्दल तर मी काही बोलू शकत नाही, कारण की होळ आपल्याला जमत नाही. आपण बघू जो होळीत बैल चालवतात त्यांना एकच अनुरोध आहे की जो बैलगाडा मालक आहेत त्यांना एक अनुरोध आहे की कितीतरी बिचारे लाखो बैलप्रेमी येतात बैलाच्या प- म्हणजे धाव बघण्याला, कोणी पैसे लावण्याला, तर जो आता प्रमाण पुष्कळ मुर्रा पटांचा जो प्रमाण वाढला होता, तर तो नाही करायला पाहिजे.
हा.
कारण की याच्यानं काय होते, जो बैलप्रेमी असतात आणि पटप्रेमी असतात, त्यांच्या म्हणजे विश्वास आहे, त्यांच्या विश्वासातून कुठं ना कुठं खिलवाड होते. त्या माझे एकच अनुरोध आहे की जो चांगल्या रीतीने बैल धावतात तर एक हार आणि एक जीत लागलीच असते, तर त्या बैलाने धावायला पाहिजे, परंतु बैल मालकांनी तिथं मुर्रा गेम नाही करायला पाहिजे.
हा. तर पावसाळ्याचे जे पट होतात भावळ आणि मछली, त्यांच्या आता काही आपल्याकडे होतील का?
आपल्याकडे तर बघा, त्यांच्या ते निसर्गरम्य तो ग्राउंड आहेत ते आणि त्यांच्यात म्हणा लागेल की त्यांना निसर्गाची साथ आहे आणि त्यांना म्हणजे ते जो तिथली जो कमिटी आहे त्यांच्या परिश्रमाने, त्यांच्या मेहनत की त्या लोकांनी परिश्रमाने मेहनत घेतला.
हा.
जसं या प्रकार यावर्षी आपला भावळ आहे, ब- भावळ मागच्या वर्षीपासून सुरुवात झाला. यावर्षी आपला येडमाकोटची जशी समिती आहे, मसली तर स- प्रख्यातच आहे.
चालूच आहे.
अगोदर आम्ही जेव्हा लहान लहान होतो तर तेव्हा आम्ही गुमगाव, चिपळी म्हणजे तिकडे भरपूरसे पट्ट बघितला, परंतु आता बरं वाटते की आपल्या इकडे त्या पटामुळे ब- म्हणजे जो जो बैल मा गाडा मालक आहेत आणि विशेष करून जो शेतकरी आहेत त्यांच्या बैलाला किंमत निर्माण झालेली आहे. तर छान बाब आहे ते.
गोरिया बैलाविषयी काय सांगाल तुम्ही?
एकदम शांत, एकदम चांगला, बिलकुल शांत वातावरणाचा बैल आहे. आणि त्या बैलांनी बोरिया ब- बैलाची एक म्हणजे एक मजेची जमेची गोष्ट सांगतो. अं, आता पण तुम्ही मराठीत दिला, परंतु तुम्हाला याने बताना चाहता हूँ कि जो अगर मेरे जो बेचारे जो पट प्रेमी भाई लोग हैं जो एमपी के, उनके लिए विशेष एक बात बात है.
हाँ.
उन लोगों को पहले ऐसा लगता था कि चाहत ग्रुप और नंदू भाऊ इनकी भंडारा जिले में और एक वो वहाँ के पॉलिटिशियन रहने के कारण या इनका कुछ वहाँ पे वजन होगा तो सेटिंग करके अपने बैलों को एक नंबर में दौड़ाते. ये यानी पहले बहुत से लोगों की एक सोच बन गई थी. मगर हमने महाराष्ट्र का तो इतना पट किए, मगर सही में दिल से बताता हूँ, महाराष्ट्र के पट में जितनी मजा नहीं है. यहाँ पे ब- इनाम ज़्यादा रहते हैं, एमपी में इनाम कम रहते हैं, मगर जो बैलों को अगर जाना जाता है तो एमपी के नाम से. बैल जो दौड़ते हैं जब, क्योंकि यहाँ पे हाथगड़ी पे सबको डाउट रहता है. जब हमारे बैल एमपी में गए और आखिरी आखिरी के जो जो मैदान किए और वहाँ पे जैसे चंदू भैया जेसीबी वाले, उनके बहुत अच्छे बैल थे, उनसे हमारा सामना हुआ, उनको उनसे हम जीते. उसके बाद में आ, क्या बोलते, जो लियाकत भाई, लियाकत भाई या ना यहाँ वाले अपना लोहारा वाले, उनके चिखला से उनका सामना, वहाँ से हम जीते.
हाँ, नांदिया. लोहारा.
उसके बाद में अम्बेझरी में वहाँ पे जो हमारे भैया है कटरे जी अगासी वाले, उनसे भी वो ऐसे सब अपने भाई लोग हैं, उनसे हमारा सामना. और सबसे आखिरी में जो हमारे बड़े भाई है शुक्ला जी, जिन्होंने ये पट के प्रति मेरे को बहुत सी यानी मार्गदर्शन किया और उन्होंने मेरे को बताए और कुछ उनका स्वभाव बोलो या कुछ यानी जो जो भी हमारा कुछ विषय नहीं जमा उनके जोड़े के साथ में, वो भी अपने घर का जोड़ा था, उसके साथ में जो आखिरी जो मैदान हुआ वो यादगार हुआ जर्रा मोगांव में।
हाँ.
वहाँ पे जो अपन ने जो पट में जो अपने बैल दौड़े, तब हमारे जो एमपी के जो हमारे पट में जो हमारे जो बड़े भाई है, बड़े भाई लोगों को ऐसा लगा कि सही में महाराष्ट्र के बैल एमपी के में आके जीत सकते हैं, ये वो तब उन लोगों को लगा। नहीं तो सबको ऐसे लगता था कि नंदू भैया यहाँ पे <laughs> चाहत ग्रुप वाले सेटिंग करते हैं और अपने बैलों को एक नंबर में दौड़ाते है। क्या नहीं बात?
मध्य मध्य प्रदेश के नियम के बारे में क्या बताना चाहोगे? उनके इधर कैसा रहता है?
वहाँ के नियम बहुत प्यारे हैं, क्योंकि वहाँ पे जो धागा गड़ी रहती है, धागा गड़ी की इससे कोई वहाँ पे यानी ज़्यादा जिद नहीं कर सकते। और कुछ उनके नियम, क्योंकि सबसे अगर देखा जाए तो पट के बारे में एमपी वाले भाई लोगों का हाथ अपन भी नहीं पकड़ सकते। वहाँ के जो बैल तैयार करते हैं अपन कभी कभी जो यानी विशेष करके हमारे जो महाराष्ट्र के भाई लोग हैं उनको एक बताना चाहता हूँ कि वहाँ का जो वर्ग है, जो वहाँ का जो किसान है, वहाँ का किसान जो अपने यहाँ के जो वहाँ का नाटा बोलते हैं या बछड़ा बोलते हैं, उसको जो तैयार करते हैं, उनकी मेहनत को मैं सलाम करता हूँ।
हाँ. अपने इधर भी वैसे करने को होना आपकी ये इच्छा है?
करने को होना हो, क्योंकि वो चीज़ें है भाई, वो चीज़ें जो है वहाँ के वो दस हजार और बीस हजार की चीज़ को बीस लाख में बिकने की ताकत एमपी वाले आओ भाई।
वो रखते हैं. हाँ. अ, उनके उधर मैदान कितने फीट रहता है? ग्यारह सौ, बारह सौ?
वहाँ से नौ सौ, साढ़े नौ सौ, हजार, ग्यारह सौ, बारह सौ, लास्ट बारह सौ तक रहते हैं।
बारह सौ. और उनके उधर के लिए कुछ कहना चाहोगे?
उनके लिए बस बाकी कुछ नहीं। अभी अभी तक तो महाराष्ट्र में आप आके हर यानी जो एमपी महाराष्ट्र का जो अपना नाता है, वो जो अट्टू उट्टू हुआ था, जैसे वो आते हैं और यहाँ से जीत के जाते हैं बेचारे, अच्छा है उनके लिए, उसको बेस्ट ऑफ लक।
हाँ. हाँ.
और हम भी यहाँ से जो हमारे को सबसे बड़ी बात खुशी की बात यह है कि हमारे जो महाराष्ट्र और जो हमारी जो टीम है और हमारे जो महाराष्ट्र के जो पट प्रेमी है, जो हमारे बैलगाड़ा मालक है, इन्होंने आज तक बेचारे एमपी में जाके कोई जीत के नहीं आता था, मगर हमारी इनके सबके मेहनत की वजह से, और बैल दौड़ते, आदमी नहीं दौड़ता, मैं बार बार वही बताते चाहता हूँ, बैल दौड़ते और वहाँ पे जो जीतते हैं तो बैल है एक दूसरे से कभी भी गाथा करके कि वो ये मैंने साथ में कोई भी दौड़ाते आता है।
हाँ. जीत के नहीं आता. शुक्रिया नंदू भाऊ, आपने हमको इतना मार्गदर्शन किए, धन्यवाद.
धन्यवाद. चलो.